नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, Maharashtra police भरती दोन हजार चोवीस ही जाहीर झालेली आहे, तर अर्ज भरायला सुद्धा स सध्या सुरुवात झालेली आहे. तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता आज तारीख सोळा मार्च दोन हजार चोवीस सकाळपर्यंत आता सध्या जे काही वेबसाईटवरून फॉर्म भरत आहे त्या वेबसाईटवरून किती विद्यार्थ्यांनी कोणत्या जिल्ह्यासाठी किती फॉर्म आलेले आहेत याच्यावर एक आपण नजर फिरवणार आहेत. त्या अगोदर मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी अशाच पद्धतीनं पोलीस भरती संदर्भात वेगवेगळी माहिती घेऊन असतो. त्यामुळं आपल्या चॅनलला कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर थेट तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, आपल्या मुख्य माहितीला सुरुवात करूया. यामध्ये पहा त्यांनी काय म्हणले, कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले सोळा मार्च दोन हजार चोवीस सकाळपर्यंत पहा मित्रांनो किती अर्ज आलेले आहेत. यामध्ये सी पी ठाणे अकराशे पंधरा प्लस आहेत. मित्रांनो, अजून फॉर्म चालू आहेत, म्हणजे फॉर्म भरायचे म्हणजे जे काय आकडेवारी आहे ते वाढतच जाणार आहे. त्यामुळे हे सोळा मार्च दोन हजार चोवीस सकाळपर्यंतची ही आकडेवारी आपल्या आपल्याकडे आहे. तर मग तुम्ही जे काही फॉर्म भरत आहात या फॉर्म भरताना तुम्ही ह्याला जरा म्हणजे डोळ्यासमोर तुम्ही ठेवा, कारण की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत यावरून तुम्ही थोडासा अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरायला सोपं पडेल. आता याच्यामध्ये सी पी ठाणेला अकराशे पंधरा प्लस आहेत, सी पी मुंबई दोन सॉरी एकोणतीस हजार चारशे प्लस आहेत, मुंबई चालकला तीन हजार नऊशे बावीस प्लस जागा म्हणजे आतापर्यंत अर्ज आलेले आहेत. मुंबई कारागृहासाठी पाच हजार एकशे सदुसष्ट प्लस आहेत, सी पी चंद्रपूरसाठी एक हजार तीनशे सत्त्याऐंशी प्लस आहेत, एस पी बीडसाठी तीनशे पन्नास प्लस आहेत, एस पी परभणीसाठी सातशे एक्क्याण्णव प्लस आहेत, नागपूर शहरसाठी एक हजार नऊशे एकतीस प्लस आहेत, नागपूर कारागृहासाठी सहाशे बासष्ट प्लस जागा म्हणजे फॉर्म आलेले आहेत, पुणे कारागृहासाठी तीन हजार दोनशे त्रेचाळीस plus, S R P F सा पुणे दोनसाठी दोन हजार एकशे तीन प्लस फॉर्म आलेले आहेत, एस आर पी एफ जालनासाठी सोळाशे पंच्याण्णव plus, S R P F हिंगोलीसाठी सोळाशे बासष्ट प्लस, छत्रपती संभाजीनगर कारागृहासाठी बघा तीन हजार एकशे चौसष्ट प्लस आणि सिंधुदुर्गसाठी चारशे एकसष्ट प्लस एवढ्या एवढे फॉर्म आतापर्यंत एवढे अर्ज कॅन्डिडेट्स म्हणजे उमेदवारांनी भरलेले आहेत. मित्रांनो, आणखीन खूप म्हणजे फॉर्म येणार आहेत. हे फक्त तुम्ही नजर फिरवा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना थोडंसं सोपं पडेल की बाबा कोणत्या जिल्ह्याला म्हणजे आकडेवारी चालू आहे, कुठे जास्त मुलांचा कल आहे, कोणत्या जिल्ह्या म्हणजे कोणते कोणता जिल्हा जास्त मुलं सिलेक्ट करत आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे जे पण काही मित्र आहेत त्या मित्रांनासुद्धा ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना फॉर्म भरताना कोणती अडचण येणार नाही किंवा त्यांना जिल्हा सिलेक्शन करताना थोडीशी अडचण नाही येणार आहे. त्यामुळे मित्रांनो ही माहिती तुम्ही आपल्या मित्रांना शेअर करा. आता याच्यामध्ये टिप्पण आहे, कारण की ही बघा कोणती ही माहिती जे काही अचूक आहे, प्रत्येक मिनिटाला अर्ज वाढत राहतात, त्यामुळे संभ्रम निर्माण होऊ देऊ नका, कारण की फॉर्म वाढतच आहे. तुम्हाला असं वाटतं की बाबा एवढे फॉर्म तेवढे फॉर्म, फक्त एक अंदाज आकडा तुम्हाला म्हणजे हे दिलेला आहे, जे पण आतापर्यंत म्हणजे सोळा मार्च दोन हजार चोवीस सकाळपर्यंत, संध्याकाळपर्यंत अजून म्हणजे आले नाही आहे. त्यामुळे तुम्ही ह्याच्यावरून थोडासा अंदाज लावा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरणार आहात म्हणून. धन्यवाद मित्रांनो.